एवढे चारच आहेत
आणि हे फुलं लागले म्हणजे याला सगळ्याला येणार ना?
आता याला मग तयार होईल.
बाई कधी येत नाही. हे फुलच आहे ना?
हम्म.
कॅन्डिड गाव म्हणजे मी कापलंय आणि मी खाते असं. एवढंच घ्या.
<laughs>
It's चिक. थांब थांब थांबा.
दातांना.
दाताना नाही. हे बघा, हे बघा, तुम्हाला हे ॲज अ ब्लश पण तुम्ही वापरू शकता आणि ॲज अ
लिप ग्लॉस.
थोडं जास्त झालं आणि थोडंसं इथेही लावू शकता. बंदरिया नाही वाटत
तसंच वाटतंय. ओ my God.
खरं मग तसं वाटतंय.
हो.
जास्त लागलं का?
जास्त लग गया.
थांब ना. कसं आहे?
गोड आहे एकदम.
मस्त आहे ना? ऑर्गॅनिक. पप्पाचा मागच्या वेळेस सगळं नव्हतं खायला सांगितलं.
गोड आहे.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान झाली हवा, पिऊन पाऊस ओला.
ये ना जरा तू ये ना जरा, चाहूल हलके देना जरा. ये ना जरा तू ये ना जरा, चाहूल हलके देना.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान.